नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओची सुरुवात होते आहे आपल्या वावरामध्ये. आज मी आलो आहे या व्लॉगमध्ये. आज तुम्हाला दाखवणार आहे का मी शेतामध्ये आपल्या वावरामध्ये काय काय करत आहोत. काल मी ट्रॅक्टर घेऊन आलो होतो आणि ट्रॅक्टर घेऊन पराठीच्या मधोमधात तुम्हाला दाखवतो जे की इथून हे जे दिसत आहे ना तुम्हाला, हे जे तुम्हाला दिसत आहे याच्यातून पाणी जाऊन म्हणजे इथून पूर्ण पाण्यानं रस्ता तयार करून आमच्या वावरात घुसला आणि इथून पूर्ण पराठी वाहून नेली. हे जे दिसत आहे, हा जो रस्ता दिसत आहे ना, हा पाण्यानं केलेला आहे. इथं आम्ही माती टाकले होते, दगड टाकले होते, पण पूर्ण वाहून हे जे दिसत आहे ना खडक पूर्ण घेऊन गेला आहे. आणि आज मी इथं पाणी करतो. काल आलो होतो, हे एवढी जागा आहे आणि एवढ्या जागामध्ये आज तुम्हाला इकडंच कापूस दिसत आहे, इकडं पण कापूस दिसत आहे आणि आपला कापूस सुपर आहे. पहिला वेळचा झाला आहे आज, तरी पण बोंड आहे चाळीस पन्नास चाळीस पन्नास बोंड लागले आहेत. एवढ्या जागेमध्ये अजिबात अजिबात म्हणलं तर अजिबात पराठीचे झाडच नव्हते, कापसाचे एकही झाडं नव्हते. म्हणून आज तेथून पूर्ण जसं जसं पाणी गेलं ना तसं तसं पूर्ण काल ट्रॅक्टर घेऊन आलो. आपली घरचीच ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर घेऊन आलो, रोटावेटर मारली, रोटावेटर मारून पूर्ण जागा भुसभुशीत. पहा कशी जागा झाली, ह्या कशी भुसभुशीत जागा झाली आहे ना, बिलकुल काळी काळी भोर माती झाली आहे. आणि आता काढलो वाफे. आता इथं सांगतो तुम्हाला मी इथं का का करणार आहोत. या पहिला वाफा इथं टाकणारा पालक दिसत आहे बरोबर चौकोन शेपमध्ये. कालच वाफा तयार केला, अजून इथं पालक टाकायचा आहे. दुसरा वाफा आहे हा, दुसरा हा पालक झाला. इथं टाकणारा सांबार, सांबार म्हणजे कोथिंबीर, इथं पूर्ण आहे कोथिंबीर. आता इथं पाण्याची जागा दिसत आहे, इथं ओलं दिसत आहे. इथं टाकली आहे काल मी मेथी, काल मेथीचा पॉकेट घेऊन आलो, ते दिसत आहे पन्नी, त्याच्यात होती मेथी. मेथीचे दाणे दिसत असणार तुम्हाला, दाखवून देतो थांबा. हे जे दाणा माझ्या हातात दिसत आहे ना, हे मेथीचा दाणा आहे. ठीक आहे, हे पाहू शकता तुम्ही, हे आहे मेथी. एक वाफा झाला आहे मेथीचा, पण या वाफ्यासाठी थोडंसं शिवाय खालो घरच्या, कारण तर कोण सांगायला म्हणे तुला अच्छा जसं रोटावेटर मारून तिथं टाकासाठी, कारण तर कचरा होता म्हणून कचरा होते. कारण आता हे जर दोन दिवस सुकत आहे, आज तर पाणी चालू, कालच मारलं पाणी चालू केलं, पण शिवास खायचे काम आहे आपले. हे जे पाणी आहे, काल जे पाणी केलं काल जे पाणी रोटावेटर मारलो आणि काल इथं पाणी केलो पाणी केलो आणि इथं टाकलो. हे कसं जर आता जर इथं आपण रोटावेटर मारून लगेच म्हणजे संगत जर आपण इथं जर काही टाकलं तर याच्यासोबत सोबत हे तर वापते, हे नाही वापत असं नाही आहे, मेथी तर वापतेच, पण मेथीसोबत जे कचऱ्याचं बी पडून राहते ना ते वापते. म्हणून थोडंसं घरचे म्हणले की दोन दिवस जर वारले असते तर हे जे आता रोटावेटर मारले आहे हे जागा आहे आता याच्यामध्ये जर कचऱ्याचं बी असणार किंवा कचरा असेल तर वारून जाते, कचऱ्याला डबल पालवी फुटत नाही म्हणून. आणि आता इथं मी पाणी चालू केलं, जाऊ दे म्हणलं उद्या इथून पूर्ण हे जी लंबी लंबी पट्टी दिसत आहे ना इथूनची इथपर्यंत हे इथून बसणार आहे पूर्ण टमाटर, पूर्ण असे टमाटरचे उद्या जाऊन रोप घेऊन येतो. गडचांदूरला जावं लागते आपल्याकडं, गडचांदूरच्या साईड गेलं तर नर्सरी आहे, नर्सरीत रोप भेटते. हे जे दिसत आहे ना एवढी जागा, हे पट्टा पूर्ण इथून एवढ्यात येईन टमाटर. हे जे मग इथून एवढं दिसत आहे असं असं हे जे आहे ना पूर्ण इथून असं पूर्ण आपण अशा अशा अँगलमध्ये लावणार आहोत, अशा अँगलमध्ये लावणार आहोत आपण भाजीपाला. ठीक आहे, मास्तर पाहत आहे त्याच्या वावरात रोटावेटर मारलो होतो मी, तिकडे आवाज आला गाडीचा म्हणून तिकडं पाहिलं. इथून आपण लावणार आहोत सीधा ट हे वांगे, इकडं चार पाच तासा वांगे, चार पाच तास मिरचीचे आणि इकडं चार पाच तास गोबीचे, म्हणजे आपला भाजीपाला व्यवस्थित निघते. आणि हे जे आहे तर आता पालक टाकणार, इथं सांबार टाकणार, ध कोथिंबीर आणि इथं हे मेथी तर वापरूनच जाते. आज येऊन इथं उद्या घेऊन पालक घेऊन येतो, घरीच धने वगैरे आहे, धने आणून इथं टाकून देतो, सांबार वापते. आणि ह्याच्याचसाठी कारण आता मेथी जर भाजीपाल्याचं कसं राहते माहीत आहे का, हे तीस तीस चाळीस चाळीस दिवसामध्ये निघणारं काम आहे, आता निघते तीस दिवसात म्हणलं चाळीस दिवसात म्हणलं हे तयार होऊन जाते. आणि तीस दिवसातच अजून आपल्याला टाका लागते. म्हणजे इकडं आता पंधरा दिवस झाले, थोडं हे वापलं, थोडेसे मोठे झाले तर आपल्याला अजून एक वेळ लावा लागते, तेव्हाच कुठं महिन्या महिन्यात निघत राहते रोजची रोज. तर त्यासाठी हे जे आहे ना ते जागा दिसतंय तिथं, त्या जागेपासून इकडं अजून इथं हे पराठी झाडं नव्हते, एक तास नव्हता, तर सीधं सीधं इथं रोटावेटर मारून ठेवलं, इथं पाणी करून अजून इथं काहीतरी टाकून द्यायचं, सांबार म्हणा, थोडा सांबार थोडा मेथी, तीन जर प्लॉट केले, एक दोन, इथून एवढा इथून एवढा एक ह्याच्यापासून दोन तीन, म्हणजे तीन प्लॉटवर तीन, एक दोन तीन. म्हणजे तिकडचं जर अर्धा वापला आणि तिकडचं आपण विकायला नेत आहोत तर इकडं असेल ते खतम होतपर्यंत तिकडं तयार राहायला पाहिजे, म्हणजे माल बंद नाही झाला पाहिजे असा. हे आहे आपला रेन पाईप, खाली काल लावलो, आपलं प्रेशर नाही मोटरला जास्त पाणी नाही लागलं. हे आहे रेन पाईप, या रेन पाईप लावलो का पुचू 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 धार मारत होती, जाऊ दे म्हणून बंद करून ठेवून दिलो. सिद्ध सिद्ध लावलं पाईप, अडीच इंचाचा पाईप लावून आहे. धार पहा आपल्या ह्याची किती आहे तर. आपल्याला पाणी म्हणजे भरपूर आहे, पाण्याची काही कमी नाही, आपण तेवढं प्रेशर नाही आहे, म्हणजे मोठा झरा नाही आहे, थोडासा लहानसा झरा आहे. तर आता एवढं पाणी करायचं आहे आपल्याला, तेथून सरळ सरळ तेथपर्यंत एवढं आज पाणी करायचं आणि उद्या एकदा टमाटरचं रोप आणून लावायचं. तर बाकीचं तुम्हाला दाखवतो आता, बाकीचं तुम्हाला उद्या दिसणार. नर्सरीत जातो, नर्सरीत का केलो, कोणतं रोप घेता का नाही ते पूर्ण तुम्हाला दाखवतो. आणि उद्या लावायची प्रक्रिया दाखवतो तुम्हाला, अजून कसं लावतो का करतो पूर्ण दाखवतो तुम्हाला, तुम्ही टेन्शन नको घ्या, ठीक आहे ना. तुम्ही व्हिडिओ पहा फक्त, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, वाटलं तर आपल्या लोकायला शेअर करा. जास्त करायचं आपण शिकून शिकून आता ट्रॅक्टर वॅक्टर घेतली आहे, ट्रॅक्टरची सीझन सरली, आता भाजीपाला लावा. पण कसं राहते शेतकऱ्याचं, काही ना काहीतरी करत राहा. आता शेती आहे आपल्याकडं, जमीन आहे, पाणी आहे, सर्व आहे, बरोबर आहे ना. घरी खाली बसण्यापेक्षा थोडा भाजीपाला जर काढला कामी येते, घरी खायसाठी कामी येते, चार लोकायला विकतो म्हणलं तरी कामी येते. बरं तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. अजून आता आजचा व्हिडिओ झाला आहे, अजून उद्या दाखवतो आपण कसं लागवड करतो, टमाटर कसे लावतो, नर्सरीतून जातो, नर्सरी दाखवतो तुम्हाला उद्या. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, वाटलं तर शेअर करा, नाही तर तुमची इच्छा, पण सबस्क्राईब तर जरूर करा, ठीक आहे ना. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.